हॅलो नमस्कार, मी मोनिका Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना ताईंनो, आजचा जो काही व्लॉग आहे तो तुम्हाला आजच येत आहे, म्हणजे आजचा वार आहे शुक्रवार आणि आजचा व्लॉग तुम्हाला आजच येत आहे. तर ना इथे मी सकाळी सगळं काही आवरतच होते आणि दादांचा फोन आला की मी बाहेरून नॉनव्हेज घेऊन येते, म्हणून भाजी तशीच राहू दिली, म्हणजे स्वयंपाकाला लागतच होती तर भाजी बनवायची राहू दिली आणि त्याच्यानंतर पोळ्या आणि भात असं बनवून घेतलं. आज ना माझे जे काही कामं आहेत ते सगळे अर्धवट अर्धवट असेच चालू होते. पोळ्या आणि भात बनवल्यावर बाकी चहाचे वगैरे रात्रीचे जे काही भांडे असते ते मी आता घासून घेतले. परत भाजी बनवल्यावर पण डबल भांडे होईल असं होते, म्हणजे स्वयंपाक पण अर्धा झाला आणि भाजी बनवावं लागेल, म्हणजे स्वयंपाकसुद्धा अर्धा परत बनवावं लागेल, भांडेसुद्धा परत डबल घासावं लागेल. असं आजचं जे काही सकाळचं रुटीन होतं ते होतं. आणि एखादे दिवस होते असं कधी कधी, कारण जर आपण प्रत्येक गोष्टीसाठी वाट पाहत बसलं ना तर खूप ऊन होऊन जाते आणि वेळ पण खूप होऊन जाते. आता दहा वाजताच्या दरम्यानच खूप अशा झावा वगैरे चालू होते, त्यामुळे ना पटापटा जेवढे होईल तेवढे केलेले बरे वाटते मला तरी कामं, कारण ऊन झाली की अजिबात इच्छा होत नाही. आणि क्वार्टर म्हटलं ना तर सगळे जे काही कामं आहे, भांडे झाले, कपडे झाले, झाडायचं अंगण वगैरे जे काही आहे ते सगळं बाहेरच्या साईडला, फक्त घरात काय तर झाडू पोछा आणि स्वयंपाक एवढंच. पण प्रत्येक वेळी बाहेर हे जावंच लागते, त्याच्यामुळे पटापट उन्हाच्या आधी झालेलं बरं वाटते. त्यानंतर ना झाडून घेतलं आणि बेडशीट जी आहे ती अंथरायची होती ती पण हातरली आणि तेवढ्यातच मग अहो आले. मसाले तर मी ऑलरेडी रेडी करून ठेवले होते, कारण मग कसं असते भाजी धुतली की लगेच मग त्याच्यामध्ये ॲड करायला बरं होते. आणि भाजीचा मसालासुद्धा शिजवून ठेवणार होती, पण या महिन्यातनं आपला जो काही किराणा आहे तो यायचाच आहे. आणि अन्याचे काय झालं, तेलाचा पिपासुद्धा संपला होता. तुम्ही झाडताना बघितलं असेल की तिथे ओपन स्पेस होती, रिकामी स्पेस होती, तर ती स्पेस आपली तेलाच्या पिप्याची असते, त्याच्यामुळे मग येताना यांनी सगळं काही घेऊन आले सोबत. मग मग भाजीला मी सुरुवात केली, असं झालं. आणि होतेच कधी कधी जर ड्युटीचं बिझी शेड्यूल असेल ना तर आपलं घरातलं सगळं काही नियोजन हे बदलते होते कधी कधी असं कुठल्या कुठल्या महिन्यामध्ये, आणि सगळ्या गोष्टी आपल्याला ॲडजस्ट करता यायला पाहिजे. तर इथे ना मी भाजी फोडणी देऊन दिली, अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि जे काही वाटण तयार करते हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे बऱ्याचदा.
त्याच्यामुळे काही आज शेअर केलं नाही, थोडीशी गडबड होती त्यामुळे. तर वाटण वगैरे टाकून घेतलं, कांद्याची पेस्ट वगैरे, आणि त्यानंतर त्याच्यात मसाले टाकून छान असं कमी गॅसवर मी छान मसाला होऊ देते. म्हणजे तेल सुटतपर्यंत मसाला झाला की नंतर त्याच्यामध्ये टमाटरची पेस्ट आणि पालकची पेस्ट. मी नेहमी नॉनव्हेजच्या भाज्यांमध्ये ना टमाटर आणि पालकची पेस्ट टाकते, त्याच्यामुळे खूप छान भाजीला टेस्ट येते आणि कमी गॅसवर होऊ देते. आता काही भात आणि पोळ्या बनलेला होता, त्याच्यामुळे किचनमध्ये राहायची काही आवश्यकता नव्हती. तर बाहेरच्या साईडचं माझं काम हे बाकीच होतं. आतमधली झाडझूड तर झाली होती, पण बाहेरची झाडझूड बाकी होती ही मागच्या साईडची. त्याच्यामुळे मग मागे आली परत इथे. आज ना कचरा काडीवाले आले होते, त्याच्यामुळे तिथली जागा खाली झाली, तर झाडून घेतलं पूर्ण पिपे वगैरे उचलून. आणि भंगारवाल्यांची वाट बघत आहे मी की हे देईल म्हणून, पण दादा नसताना मी काही तेवढं त्यांना थांबवत वगैरे नाही, म्हणून ते तसे आहे तसे आहे. परत आज तिसरा पिपा इथे खाली झाला. असे जमा करण्यापेक्षा ना एकसोबत देऊन दिले ना ते कामाचे असते, कारण जागा पण आपली रिकामी होऊन जाते आणि थोडंसं कचरा पण कमी होत जाते आपल्या घरामध्ये. जर आपल्या घरात सुटसुटीतपणा पाहिजे असेल ना तर वेळच्या वेळीच आपल्या ज्या काही घरातल्या वस्तू आहेत त्या डिस्पोज केल्यानं तेवढ्याच बऱ्या असते. कारण जसं आता हे पिपे झाले तेलाचे, मुलांची पुस्तकांची रद्दी, ह्या सगळ्या गोष्टी आपण साठवून ठेवतो आणि खूप सारा अवाढव्य असा पसारा आपल्या घरात जमा होत जाते. पण वेळच्या वेळी विकून टाकले ना ते कामाचे पडते. म्हणून आता मी वाट पाहत आहे, आले की लगेच ते पिपे जे आहे दोन तीन जमा झाले ते त्यांना देऊन देईल. त्या बाजूचं झाडून झालं आणि मग परत इकडल्या बाजूचं पण झाडून घेतलं. भांडे घासले तेव्हा तिथली जागा जी आहे ती फक्त पाण्याने स्वच्छ केली होती, पण आता छान असं खराटा मारून स्वच्छ करत होती. कारण ना झाडत आणलं की लगेच मग परत त्याच्यावर आणखी कचरा जमा होतो, म्हणून त्याच्यामुळे ना असं झाडून घेतलं की छान वाटते. एक एकसोबत सगळे कामं झाले ना की क्लीन क्लीन वाटते. थोडं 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 करत घेण्यापेक्षा ना एकसोबत केलं की लगेच असं साफसुथरेपणा दिसून येते. तर एका ताईने सांगितलं होतं की तिथे ॲसिड वगैरे टाक, पण वर जाडी असल्यामुळे ना नेट जी आहे ग्रीन नेट, त्याच्यामुळे ते काही फरक पडणार नाही आहे. जेव्हा ती ग्रीन नेट काढली की लगेचच मग तिथे फरक जो आहे तो जाणवायला लागतो, म्हणजे पूर्ण असं क्लीन होऊन जाते. आता कितीही घासलं तरी तो थर तिथे जमाच होतो, कारण ना तिथे सतत पाण्याची वापर होते. मुलंसुद्धा हातपाय वगैरे धुवायचं म्हटलं तिकडेच जाते आणि यांना पण सवय आहे, बाथरूम आतमधल्या साईडला आहे आणि पाण्याची वापर बाहेर, त्याच्यामुळे सगळं जेवढे काही हातपाय वगैरे धुवायचं असेल ते सगळं बाहेरच्या साईडला चालले जाते. त्याच्यामुळे मग ते तिथे ना ते ओलं ओलं जागा असते, त्याच्यामुळे शेवाळाचा प्रकार तो आहेच. आणि वर नेट बांधणं खूप गरजेचं आहे, सध्या उन्हाळा आहे त्याच्यामुळे. पावसाळा लागला की लगेच मी ती नेट वगैरे काढून ठेवते. मागच्या साईडचं सगळं काही क्लीन झालं आणि इकडे भाजी जी आहे ती व्हायचीच होती, अजून वेळ लागते भाजीला, म्हणून मग काय केलं मी ओटा पहिले स्वच्छ पुसून घेतला आणि मग एका शेगडीवर भाजी जी आहे ती कमी गॅसवर उकडत राहते, कारण बाकीचे कामं अजून कपडेसुद्धा बाकी आहे. कपडे वगैरे होतपर्यंत म्हटलं इथलं ठेवलं पसारा तर राहूनच जाईल. पोछा लावून झालेला होता, पण ओटा जो आहे तो भाजी शिजत होती त्याच्यामुळे राहिला होता. आज सगळे जे कामं आहे ना सिक्वेन्स माझी पूर्ण बदलली. आता सिक्वेन्स कशी आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे, पण मी आणखी खूप साऱ्या ज्या ताई जुळल्या त्याच्यासाठी एक छान असा व्हिडिओ घेऊन येईल मॉर्निंग रुटीनचा. पण आज पूर्ण सिक्वेन्स माझी बदलली, पूर्ण कामं जे आहे मागचे करायचे, पुढचे करायचे, घरातले करायचे, समजतच नव्हतं. म्हणजे हे जे हातात येईन ते काम आज करून घेतलं, पण नॉनस्टॉप केले, सगळे कामं नॉनस्टॉप केले आणि सगळे कामं वेळेत झाले. असं नाही की पूर्ण सिक्वेन्स बदलली म्हणून खूप वेळ झाला असं नाही. बारा साडेबारापर्यंत सगळं काही होऊन रेडी झालेलं होतं. आणि त्यानंतर ना मिरची जी आहे ती पण काढायचा विचार केला, आणली ठेवली पोर्चमध्ये, पण नंतर परत अजून वाळू घातली, कारण मग खूप ऊन झाली होती आणि ऊन झाली ना तर मिरची काढायला बसणं म्हणजे खूप असं अंगाला चटके लागल्यासारखं वाटते. खरंच एकटंच काढायची असली तर एकदम संध्याकाळच्या वेळी पाच सहा नंतर, म्हणजे ऊन जेव्हा उतरते तेव्हा, किंवा मग पहाटे उठून सहा वाजता वगैरे बसलं की मग करायला परवडते. पण तेवढा सकाळी बसलं ना की सगळे काही घरातले कामं जे आहे ते पडून असते, कारण स्वयंपाकाला आपल्या घरी जर दुसरं कोणी असेल तर आपण लगेच सगळा पसारा घेऊन बसू शकतो, उठल्या उठल्या चहा वगैरे घेतला की. पण कुणीच आपल्या मदतीला नसेल ना तर मग सगळ्या गोष्टी आपल्यालाच हँडल करायच्या असेल तर मग ते संध्याकाळच्या वेळी बरं पडेल. आता बघू जेव्हा संध्याकाळची वेळ मिळेल तेव्हा त्या मिरच्याचे जे देठं असते ना ते काढून घेईल आणि काढून आणून एका डब्यात पॅक करून घेईन. बरेचशा त्या मिरच्या ज्या आहे ना त्या वाळून गेल्या, खन्न अशा वाळल्या. इथे सगळं काही ओटा जो आहे तो क्लीन झाला. आणि रिधू बघा मस्त आईस्क्रीमचा आनंद घेत आहे, मस्त यम्मी म्हणतो, खूप गोड बोलत आहे आपला रिधू आणि खूप बोलायला येत आहे त्याला, इतकं बोलत आहे ना, कोणी एक दिलं तर एकच दिलं म्हणतो, किंवा त्याला काही पाहिजे असेल तर फाईव्ह पाहिजे, सिक्स पाहिजे. आता त्या भावाचा परिणाम आहे त्याच्यावर. मी तू नव्हता बोलत एवढा, पण रिधू जो आहे ना तो खूप बोलायला लागलेला आहे. आणि काहीतरी यांनी पाळून ठेवलं असेल म्हणून तुमचे दादा कामी लागले. दादांचं असं असते, त्यांना पडलेलं वगैरे काही आवडत नाही, स्वतःच कामी लागते, माझी वगैरे काही वाट बघत नाही. तर याला प्लेट आणून दिली. फोरसातला माणूस म्हटलं की त्यांच्यामध्ये नीटनेटकेपणा, पद्धतशीरपणा खूप दिसून येतो, प्रत्येकीला अनुभव असेलच. त्यानंतर जसं सांगितलं मी मिरच्या वगैरे घेऊन आली जेवण खावण झाल्यावर, पण काही इच्छाच झाली नाही. परत मी नेऊन अजून वाढवायला घातल्या, कारण एवढ्या मोठ्या मिरच्या दिवसभर घेऊन बसणं म्हणजे पूर्ण अंगाला चटके बसवणं अशासारखं झालं असतं. तर ताईंनो, कसा वाटला आजचा व्लॉग? हा व्लॉग जो आहे तो मी इथेच थांबवते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.